आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
डोंबिवली येथील जम्बो पोद्दार किड्स शाळेमध्ये सिनियर ग्रॅज्युएट दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सीनियर केजीतील लहान बालकांना पदवीचे काळे कपडे घालून डिग्री वाटप करण्यात आली. तसेच सीनियर केजी शाळा पूर्ण करून विद्यार्थी रेयांश रणजित रीमा कोळी याचाही सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी विशाल खरात सोबत सुबोध कदम, Takshashila Express, Dombivli, Palava.